देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर पद्माकर जोशी काका आहेत, जे आमच्याबरोबर कुरवपूरला आले होते. नमस्कार काका. का- अ, काका एक सांगा, अ, दिगंबरा दिगंबराचं तुम्ही एक छान एक्सप्लेनेशन दिलं होतं, त्याच्या बद्दल थोडंसं सांगा ना.
नमस्कार नमस्कार. हो, हां हां नाही, तुमचा प्रश्न खूप छान होता. म्हणजे आज त्या म्हणजे महाराजांच्या द्वारातच मला हे सांगायला मिळालं, मला खूप आनंद झाला. आणि बेसिकली कसं आहे माहिती आहे का, जप आणि मंत्र हा कसा जपावा आणि कसा म्हणावा यासाठी काही नियम आणि शास्त्र आहेत. आपल्याकडे मंत्र हे शास्त्र आहे आणि मंत्रशास्त्रामुळे तो जो काही जप नेला जातो, दोन अक्षरांची किंवा चार अक्षरांचे किती जे मंत्र जपाचे असतात, तर ते एका विशिष्ट व्यक्तीनी, ऋषींनी किंवा साधकांनी तयार केलेले असतात. आता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे ना, हा टेंबे स्वामींनी केलेला दिलेला आपल्याला मंत्र आहे. टेंबे स्वामी म्हणजे साक्षात दत्त अवतारच म्हटले जातात आणि त्यांनी सगळ्या जनांच्या उद्धारांसाठी दिगंबरा दिगंबरा हा मंत्र सिद्ध केलेला आहे. त्या मंत्रामध्ये जर आपण पाहिलं ना, तर त्या पाठीमागे टेंबे स्वामींची आध्यात्मिक ताकद तर आहेतच, पण जनाला उद्धार करण्यासाठी हा मंत्र दिलेला आहे. तर त्यामध्ये दिगंबरा हे शब्द तीन वेळाला आलेला आहे आणि श्रीपाद वल्लभ हा एक शब्द आलेला आहे.
हो. हो.
याचा अर्थ पाहताना आपण पाहतो की दिगंबर या शब्दाचा अर्थ दिक म्हणजे दिशा, हे त्याचं वस्त्र आहे, असा जो दत्त महाराज. नंतर त्याला आकाश हेच त्याचा स्थित असल्यामुळे तो सर्वव्यापी आहे म्हणून त्याचं दिगंबरा नाव आहे आणि तो सर्वाचा नियंता आहे म्हणून त्याला दिगंबर म्हणतात. त्याला कोणत्याही वासना नाहीत, त्याला दुसऱ्या शब्दात म्हणजे अवधूत असं म्हणतात. ज्याचा ह्या जगामध्ये येण्याचा आणि उद्धार करण्याचा स्वतःच्या काहीही वासना नाहीत आणि केवळ उद्धारासाठीच तो जगामध्ये आलेला आहे, असा जो पुरुष अवधूत, त्यालाही दिगंबर म्हणतात. आता ते श्रीपाद वल्लभ ह्या दोन शब्दाचा जेव्हा आपण अर्थ पाहू ना, तर श्रीपाद हे दत्तात्रयांच्या पहिल्या अवताराचं वर्णन तिथे घेतं. नाव श्रीपाद ठेवलेलं आहे शालिग्राम असल्यामुळे, आणि त्यामुळे तिथे काय केलंय, श्रीपाद म्हणजे ज्याच्या पायाशी श्री आहे अशी, म्हणजे कोण, तर विष्णू. श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी ज्याच्या पायाशी असते त्याचं नाव श्री आणि तो म्हणजे विष्णू.
आणि वल्लभ, वल्लभ या शब्दाचा अर्थ आहे पती किंवा संहार करता किंवा मालक. या संपूर्ण जगाचा मालक, या संपूर्ण जगाचं चालन करता, पालन करता असा जो कोण आहे विष्णू रूप, तो माझा दत्त. ह्या मूळ शब्द काय आहे आणि तो कसा म्हणावा हे शब्द आहे. आता मंत्र जेव्हा म्हणतो ना आपण तेव्हा कधी एक अक्षरी असतो, दोन अक्षरी असतो, पंचाक्षरी असतो, षडाक्षरी असतो, सहा, ते त्याच्या त्याच्या पद्धतीवर अवलंबून असतो.
हम्म. हम्म.
आणि ह्या मंत्राचे उच्चार करताना प्रत्येक वेळेला त्याचा ऋषी कोण, त्याचा छंद कोणताही आहे. समजा आता गणपती अथर्वशीर्षामध्ये म्हणलं तर कोणता मंत्र आहे, गंग गणपतये नमः, आहे की नाही?
हो.
तर त्याचे ऋषी कोण आहे, गणक ऋषी हे. आणि निश्चित गायत्री छंद हा एकाक्षरी मंत्र आहे, म्हणून गंग हे त्याचं मूळ बीज आहे आणि तो कसा म्हणावा हे त्यांनी सांगितलेले अथर्वशीर्षामध्ये.
हम्म.
तसं दत्तात्रयाच्या मध्ये काय, द्राम हा मूळ मंत्र आहे. हा द्राम हा म्हणताना सुद्धा कसा म्हणावा, तुमच्या कोणत्या उद्देशासाठी तुम्ही जप करावा, यासाठी खूप विशेष अशी माहिती दत्त महात्म्यामध्ये टेंबे स्वामींनी दिलेली आहे. अध्याय सहा कातरवीर्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी सगळं कोणकोणत्या कारणासाठी कोणकोणते मंत्र म्हणावेत, त्याच्या पाठीमागे कोणतं प्रिफिक्स लावावं, हे त्यांनी फार सुंदरपणे वर्णन केलेलं आहे. आणि हे करताना मनाचं अनुसंधान त्या तत्वाशी होणं फार महत्वाचं असतं. आता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपलं अनुसंधान दत्त महाराजांशी राहतं. आणि जेव्हा जप करतो तेव्हा आपण दत्त लोकामध्ये जातो. माझ्या शेजारी, माझ्या पुढे मागे कोण आहे हे मी कधीही विसरून जातो. आणि मी मी कोणाबरोबर आहे, दत्त महाराजांच्या बरोबर आहे, अशी अनुभूती साधकाला येते. हा इतका महत्वाचा जप आहे. म्हणून ते जप करताना अत्यंत पवित्र अंतःकरणाने चित्त शुद्ध करून करावा, त्याने तुम्हाला ते सहज प्राप्त होतं आणि चित्तशुद्धीमुळे दत्त लोकामध्ये तुमचा वास जातो. ही त्या पाठीमागची मुख्य भूमिका आहे.
काका एक सांगा, याच्यात काही रूल्स आहेत का हे म्हणण्यासाठी?
नाही नाही, ते म्हणणं असं नाहीये. कारण ते फक्त असं कसं आहे, दिगंबर तीन वेळा आला. आता काय होतं, ह्याच्यामध्ये एक गेयता आलेली आहे. गेयता असली की मन आपोआप आकृष्ट होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही गेयता असल्यामुळे तुमचं मन इकडे इकडे भरकटत नाही आणि तुमचं चित्त दत्त महाराजांच्या वृत्तीमध्ये लीन होऊन जातं. हा या पाठीमागचा फार महत्वाचा अर्थ आहे.
काका एक सांगा, याच्यामध्ये की इतक्या वेळा म्हणायचा, बाकीच्यांच्या मंत्रांचे कसे असतात की त्यांची एक संख्या असते, ह्याच्यात संख्या असते का?
नाही, ह्याच्यामध्ये संख्या म्हणजे असे आहे, कोणताही जप शुद्ध करायला निदान कमीत कमी एक लाख जेवढी मंत्र मंत्रामध्ये अक्षर आहेत तेवढा हजार तरी म्हणावा किंवा एक लाख म्हणावा अशी साधारण संकेत आहे. पण सामान्यांसाठी एकशे आठ, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा म्हणावा हा साधारण संकेत आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.